अंबरनाथच्या आनंदनगर MIDC परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून प्रदूषणाचा स्तर झपाट्याने वाढत आहे. विशेषतः सेंड ब्लास्टिंग प्रक्रियेमुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. राज्य सरकारने सेंड ब्लास्टिंगवर बंदी घातली असतानाही आनंदनगर MIDCमधील अनेक औद्योगिक युनिट्समध्ये बेकायदेशीरपणे खुलेआम सेंड ब्लास्टिंग सुरू आहे. यामुळे परिसरात धूळ व ध्वनी प्रदूषण वाढले असून नागरिकांमध्ये श्वसनाच्या त्रासांसह फुफ्फुसांचे कर्करोग होण्याचे प्रमाणही वाढले आहे. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख ॲडव्होकेट अंकित पवार यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला निवेदन दिलंय. बेकायदेशीर सेंड ब्लास्टिंग करणाऱ्या कारखान्यांवर त्वरित आणि कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. जर संबंधित यंत्रणांनी तात्काळ कारवाई केली नाही तर शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही ॲडव्होकेट पवार यांनी दिलाय. स्थानिक नागरिकांनीही प्रशासनाकडे तातडीने लक्ष घालण्याची मागणी केली असून या प्रदूषणाच्या विळख्यातून त्यांना मुक्त करण्याची मागणी केली आहे.
अंबरनाथ MIDCमध्ये मोठ्या प्रमाणात सँड ब्लास्टिंग आणि गॅल्वनायझेशनचं प्रमाण वाढलेलं आहे. MIDCमध्ये अशा भरपूर कंपन्या आहेत जिथे सर्रासपणे या दोन्ही गोष्टी होत आहेत. सँड ब्लास्टिंग आणि गॅल्वनायझेशन याच्यामुळे पर्यावरणाचा देखील ऱ्हास आहेच, कारण की याच्यामध्ये सिलिका, याच्यामध्ये शिसे, पेट, सिलिका याच्यासारखे रासायनिक पदार्थ वापरले जातात आणि याच्याने फुफ्फुसांचे रोग आणि श्वसनाचे आजार देखील उद्भवतात. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी या MIDC मधील कारखानदारांवर या गोष्टींवर आळा घालावा आणि या तात्काळ बंद करण्यात याव्या. शिवसेना ही नागरिकांच्या आरोग्याशी चाललेला खेळ हा कधीच खपवून घेणार नाही. जर याच्यावर अधिकाऱ्यांनी तात्काळ निर्णय घेतला नाही तर शिवसेना स्टाईलने आमच्या जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशाने आम्ही इथं जोरदार आंदोलन उभं करू आणि या सगळ्या गोष्टी तात्काळ बंद पडू, या आमच्या शिवसेना स्टाईलनेच होतील.